देव उचलला जात नाही बाबा श्री चेतन बाबा. मग रुक्मिणी आई साहेब तुलसीवनात बसल्या होत्या. तुलसीवनात एका दासी लावून सांगितलं, आई साहेब, सत्यभामा आईने देवाला नारद महर्षींना दान केलं. आता नवरा परत घ्यायचा आहे, देव आपल्याला परत घ्यायचा आहे, पती परत घ्यायचा आहे. पण नारद महर्षी म्हणतात, तुम्ही दान केलेलं आहे, जर तुम्हाला तुमचा पती पाहिजे असेल तर तुमच्या पतीच्या वजना तुम्हाला सोनं पाहिजे. म्हणले आई साहेब, 16,108 राण्यांचं सगळ्यांचं सोनं ठेवल्याच्या नंतर देव उचलले जात नाही. रुक्मिणी आईसाहेब तुलसीवनात बसल्या होत्या. तिथून उठत असताना एक तुलसीपत्र घेतलं, एक तुलसीपत्र घेतलं, सगळं सोनं बाजूला सारलं आणि एक तुलसीचं पान ठेवलं. 16,108 बायकांचा सोन्यानं उचलला ना जाणारा देव तुलसीच्या एका पानानं उचलला गेला. किती प्रिय आहे तुलसी, किती प्रिय आहे. आणि जर एवढी प्रिय देवाला तुळस असेल तर ती तुलसी आपण का नाही धारण केली पाहिजे, का नाही घालाय पाहिजे? जर ही तुलसी तुम्ही घातली ना तर ज्यानं तुलसी धारण केली त्याला वैकुंठाची प्राप्ती आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.